विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero. आपला कल्याण महोत्सवाला एकवीस डिसेंबर रोजी धूमधडाक्यात होणार सुरुवात. पुढचे नऊ दिवस सुरू राहणार हा आपला कल्याण महोत्सव. कल्याण पूर्व शंभर फुटी रोड लगत भव्य अशा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आरक्षित मैदानावर लवकरच आपल्या आवडीचा, प्रतीक्षेचा महोत्सव म्हणजेच आपला कल्याण महोत्सव सर्व धर्मियांसाठी, प्रांतीयांसाठी लवकरच सुरू होत असून आज महोत्सवाची तयारीची सुरुवात करण्याचे श्रीफळ प्रतिष्ठानचे संस्थापक महेश दशरथ गायकवाड आणि प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांच्या हस्ते वाढवून पहिल्यापेक्षाही भव्य दिव्य स्वरूपात यावर्षी आपला कल्याण महोत्सव साजरा होणार आहे, असे प्रतिष्ठानचे पदाधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले. यावर्षी मुख्य आकर्षण शनी शिंगणापूर कल्याणात या ठिकाणी अवतरणार असून विविध क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या समाजसेवकांना कल्याण रत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कल्याण भूमीमध्ये शिवरायांचे आरमार या महोत्सवा शिवप्रेमींना एक मोठी पर्वणी, अभिमान असणार आहे. देशाची परंपरा, संस्कार जपण्यासाठी अनेक विविध सांस्कृतिक कार्यक्रम या महोत्सवात होणार असून महाराष्ट्रातून मोठमोठे राजकीय पुढारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचे संस्थापक महेश दशरथ गायकवाड यांनी सांगितलंय.
आपला कल्याण महोत्सव हा गेल्या तीन वर्षापासून मोठ्या उत्साहात आपण साजरा करतोय. यावर्षी एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत हा महोत्सव मोठ्या उत्साहात होणार आहे. कल्याण पूर्वेची संस्कृती जपून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. सर्व जाती धर्माला एकत्रित करून या कार्यक्रमाची शोभा वाढवली जाते. आपण या ठिकाणी मागे गेल्या वर्षी बघाल तर आपण कोल्हापूरची महालक्ष्मी आईचं या ठिकाणी आपण मंदिर स्थापन केलं होतं. यावर्षी आपण थेट शनी शिंगणापूरचं दर्शन या ठिकाणी घडवणार आहोत. अनेक या ठिकाणी कलावंत या या कल्याण महोत्सवामध्ये येणार आहेत आणि गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी या कार्यक्रमाची भव्यता आम्ही वाढवलेली आहे, जेणेकरून या कल्याण पूर्वेची संस संस्कृती आणि या सांस संस्कृतीला जपून सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवण्याचं काम करतोय. मी आवाहन करेल कल्याण पूर्वेच्या, त्याचप्रमाणे उल्हासनगर, डोंबिवलीच्या तमाम नागरिकांना की आपण या ठिकाणी या आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्या.
मला सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन हा कार्यक्रम आपण आयोजित करतोय आणि सर्व सर्व पक्षीय जेवढे राजकीय नेते आहेत त्यांना या ठिकाणी आपण आमंत्रित केले. त्याचप्रमाणे जे उच्च शिक्षित असतील, जे ज्यांचं सामाजिक काम या कल्याणपूर्वेसाठी असेल, अशा सर्व मंडळींना आपण आमंत्रित केलेले आहे.
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी असं वेगळं असं
आणि कल्याण पूर्वमध्ये आपण रत्न पुरस्कार देतोय, ज्याचं या कल्याण पूर्वेसाठी योगदान आहे, समाजासाठी योगदान आहे, अशा व्यक्तींना आपण कल्याण आपला कल्याण महोत्सवच्या माध्यमातून रत्न पुरस्कार देतोय.
यंदा
यंदाचं विशेष हेच की गेल्या वर्षी कोल्हापूरची महालक्ष्मी आईचं या ठिकाणी आपण मंदिर स्थापन केलं होतं. यावर्षी थेट आपण शनी शिंगणापूरचं देवस्थान या ठिकाणी आपण समर्पित करतोय. ते बोलेल ना तू, बोलणार नाही कोण? हा तुळजापूरचे वगैरे सगळं हे दिली, बोल ना, काय बोल तुम्ही लोक, बोला सगळे, बोला ना.
पूर्व शंभर फुटी रोड लगत असलेल्या या महोत्सवाचा इतिहास काय याबाबत प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष प्रशांत बोटे यांनी भाष्य केलंय.
यावर्षी आपलं चौथं वर्ष, चौथं पर्व सादर करतोय. हा कल्याण महोत्सव आयोजित करण्यामागचा हेतू मूळ असा होता, दोन हजार एकोणीस वीसच्या काळामध्ये कोरोना काळ आला होता. कोरोना काळामध्ये सर्व जनता घरामध्ये बसलेली असताना आपल्या कल्याण पूर्वचे महेश दशरथ गायकवाड यांनी आजपर्यंत फक्त कल्याण पूर्वच्या सामान्य जनतेचा विचार केलेला आहे आणि सामान्य जनता घरात बसलेली असताना तिला वातावरण मोकळे करून द्यावे, मनोरंजनाच्या माध्यमात आणावं या उद्देशाने आमच्या आपला कल्याण महोत्सव प्रतिष्ठानचे संस्थापक महेश दशरथ गायकवाड यांनी संकल्पना पुढे आणली आणि त्याच्या मागे आम्ही आम्ही सगळे कार्यकर्ते उभे राहिलो आणि हा कल्याण महोत्सव अस्तित्वात आला. या महोत्सवामध्ये गेल्या जर तीन वर्षात जर आपण पाहिलं असेल तर कल्याण पूर्वमध्ये अनेक प्रतिष्ठित नागरिक आहेत, अनेक राजकारणी आहेत, अनेक अनेक संस्था आहेत, या कार्यक्रम सादर करतात, परंतु त्या विशिष्ट वर्गाकरता सादर करतात. परंतु ह्या जर महोत्सवात आपण जर बघितलं गेलं, जे सादरीकरण असतं, जे मनोरंजन असतं, हे सामान्य नागरिकांकरता असतं. आजपर्यंत महेशदादांनी सामान्य कल्याणपूरमधली जे सामान्य नागरिक आहेत, जे वंचित आहेत प्रत्येक घटकापासून, त्यांना एकत्र आणण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नातून हा महोत्सव साजरा केला जातोय. गेली तीन वर्ष वर्षानुवर्ष या महोत्सवाची प्रचिती वाढत चाललेली आहे आणि महेशदादाचं विशेष लक्ष या कार्यक्रमामध्ये असतंय. प्रत्येक बारीक गोष्टीवर विचार केला जातो. प्रत्येक समाजामध्ये जे घटक आहेत, आतापर्यंत या कार्यक्रमामध्ये तृतीय पंथांचा सत्कार झाला आहे, विशिष्ट कार्य केलेल्या महिलांचा सत्कार झालेला आहे. तसं ह्या वर्षी ज्येष्ठ नागरिकांचा जे विशिष्ट असे सत्तर वर्षाच्या पुढे जे समाज कार्याकरता ऍक्टिव्ह आहेत त्या स-, ज्येष्ठ नागरिकांकरता सत्कार केला जाणार आहे. विशेष करून कल्याणपूर्वकरता जे आपलं योगदान देतात आणि आपल्या कल्याण शहराचं नाव लौकिक करतात अशा लोकांचा सत्कार यावेळेस या समारंभामध्ये केला जाणार, त्यांना कल्याण रत्नाचा पुरस्कार घोषित केला जाणार आहे. त्यानंतर पत्रकार संघटना ही आपलं जे खरं अस्तित्व समाजापुढे आणण्याचं त्यांना ते वंचित असतात त्यांच्या कार्यापासून, त्यांना एक आम्ही इथे स्थान देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शिवाय या महोत्सवामध्ये जर आपण बघितलं, या वर्षीचा येणारा हा महोत्सव हा विशेष करून महिला महिलांकरता विशेष महोत्सव असेल. या कार्यक्रमामध्ये महिलांकरता विशेष कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. मागच्या वर्षी सौभाग्यवती कल्याण ही स्पर्धा या स्टेजवर साजरी केली गेली आणि तिला एवढा प्रचंड प्रतिसाद भेटला, त्यामुळे महिलांच्या मागणीमुळे महेशदादांनी यावर्षी ती प-, स्पर्धा पुढे कंटिन्यू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवाय या हा जो स्टेज आहे हा कल्याण पूर्वचा एक विशेष नामलौकिक असा स्टेज तयार झालेला आहे. या स्टेजवर कल्याण पूर्वमधील जेवढ्या माध्यमिक शाळा आहेत, जेवढे कॉलेजचे विद्यार्थी आहेत, त्यांनाही त्यांचं सादरीकरण साजरी करण्याकरता आम्ही हा स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे. तरी मी आपला कल्याण महोत्सवचा उपाध्यक्ष या नात्याने आपल्या कल्याण पूर्वच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण जशी आम्हाला भरघोस प्रतिसाद देत आहात आणि आमचा प्रेरणा आम्हाला तुम्ही देत आहात आणि आम्हा उत्सव आम्ही वर्षानुवर्ष वाढवतो, तर ह्याही वर्षी आपण लाखोंच्या संख्येने या महोत्सवाला उपस्थित यावी ही मी आपल्याला विनंती करतो.
तर दिलीप दाखिनकर यांनी या महोत्सव म्हणजेच आपला कल्याण महोत्सव जातीविरहित असून सर्वांनाच या महोत्सवाचे निमंत्रण आहे असे सांगितलंय.
कल्याण महोत्सव हा जानेवारी डिसेंबर महिना आला की कल्याण पूर्व चर्चाचा विषय असतो की कल्याण महोत्सव होता आणि ह्या वर्षी आपला हा चौथा वर्ष आहे. आणि या कल्याण महोत्सवाचा म-, महत्त्वाचा असा आहे की कुठल्या जातीतल्या लोकांना एकच, एकत्र न आणता सर्व जातीतल्या धर्मांना लोकांना घेऊन हा कल्याण महोत्सवाचा स्थापना आपण केलेत आणि त्या स्टेजच्या मागे सर्व लोकांना एकत्र आणण्याचा आमचा, अ, छोटासा प्रयत्न आम्ही करतो. आणि शिवाजी महाराजांचा पदस्पर्शाने पावन झाले कल्याण शहर आहे, त्या माध्यमातून आम्ही एक, अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचा आरमाराचा पण इथे एक छोटासा आम्ही आयोजन करणार आहोत. त्याकरता इथल्या नागरिकांना सांगायची गरज नाही, पण स-, नागरिक गेल्या वर्षीचा लाखोच्या संख्येने इथे उपस्थित होते, पण या त्यामुळे त्याच्या जास्त पटीने अजून लोक येणार आहेत आणि आम्हाला हा ग्राउंड पण कमी पडेल असे मला वाटतंय. तरी नागरिकांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी त्याचा लाभ घेऊन त्याचा आम्हाला प्रोत्साहन द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
या एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर सायंकाळी साडेसहा ते दहा वाजेपर्यंत आपला कल्याण महोत्सव जनतेसाठी खाद्यपदार्थांपासून गृहउद्योग पदार्थ, लघुउद्योग आणि स्वप्नातील आशियाना घेण्यासाठी अनेक विकासकांचे स्टॉल यामध्ये सहभागी असून खुल्या वातावरणात आपल्यासाठी आपला कल्याण महोत्सव येतोय. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.